आणि ही पायवाट आमच्या शेताची. इथे कोटा आहे, तुम्ही पाहिलेला असेल, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते. इकडे ही पपईची बाग, इथे अगोदर तुम्ही पाहिलं असेल तर माळवं भरपूर होतं, परंतु यावेळी पपई केलेली आहे.
हे सोयाबीन असं पूर्ण पातीच्या पाती सगळं हे बघा. आणि याच्यामध्ये 2 काकऱ्या तुरीच्या आणि 4 काकऱ्या सोयाबीनच्या. याचं वेट किती असेल सांगा. हे जम्बो पपई पूर्ण हे बघा, एवढं एक हाताला थोडंसं कमी आहे ना.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज वडापाव पार्टीने सुरुवात करते vlogची.
उशिरा मिळाला.
सगळं
हा हा हा
भैया उशिरा आला, लातूरला होता.
हा हा हा
आणि मग सांगितलं, आई असं असं फोन आलता, तुला ये म्हणून सांगितल्यात म्हणून.
और पाव हे श्री श्रीधर
हा हा हा
तर येणं झालं नाही. इथूनच आता मी आशीर्वाद देते तुम्हाला, लेकराला.
thank you thank you.
हे वर्षा तुला
आता कुठं माहिती तुम्ही?
इथंच लांब जणातच आहे.
हे शौर्यला,
लांब जाण्यातच आहे.
होय, ते म्हणजे कसं तिचे हे सेट वया वगैरे राहिल्या होत्या ना, आईला दिलं
शौर्यला मम्मी
हा हा हा.
हा आईला दे नवीन ओके.
हे धरा तुम्हाला.
तब्येत कशी आहे मॅम तुमची?
हा हे श्री आजीला दे.
माझी तब्येत छान आहे काकी.
बाळ तर खूपच गोड आहे.
हो हो हो, तुमचा आशीर्वाद आहे बघा.
मिरची दे.
नाही, आमचा सगळ्या गावचा आशीर्वाद आहे तुमच्या पाठीमागे.
हा
आता भेट झाली असते पण मी आता लातूरला आहे.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता आपण जातोय शेताकडे आणि मस्त एकदम काय म्हणतात नेचरशी रिलेटेड vlog असणार आहे. आणि तिचं पण थोडंसं एडिटिंगचं काम आहे, घरी व्हॉइस ओव्हर वगैरे देता येत नाही, खूप दंगा आहे ना, त्यामुळे तिचं पण ती काम करणार आहे. आणि प्राची पण आहे सोबत आमच्या. तर चला आपण शेताकडे जाणार आहोत. खूप छान गोष्टी बघायला मिळणार आहेत आपल्याला.
फक्त श्रीला सांगू नको की आलतो.
हा <laughs> नाहीतर दंगाच करणार आहे. उद्या सकाळी परत शेताला जाणार आहोत.
गावापासून जरासंच दूर आल्यानंतर काही अंतरावर आम्हाला हे सुंदरसं दृश्य दिसलं. खरं सांगू तर हे कॅमेरामध्ये कैद करण्याचा मोह आवरला नाही, कारण तुमच्यासोबत सुद्धा हे शेअर करायचं. आता इथपर्यंत आलोय खरं, पण इथून पुढे हे असं आहे,
<laughs> पूर्ण इकडं भरलेला आहे वडा, म्हणजे छोटासा ही आहे बरं का.
तुंबलंय तिकडे, परंतु इकडच्या बाजूला प्रवाही आहे.
हो
आणि इथं ना, या इथं अगोदर तर खूप खड्डा होता, आता हे भरून घेतलंय, त्यामुळे पायवाट तरी आहे, तर आम्ही चालत जातो.
हा भरून घेतलं. आणि खूप वर्षानंतर एवढा मोठा पाऊस झालेला. आता 8 दिवस पाऊस झाला, पाऊस नाही तरी सुद्धा एवढं पाणी वाहतंय आणि पूर्ण रानात पण पाणी आहे.
शेतामध्ये काही काही म्हणजे तर अगदी पाणी तसंच आहे. आणखी झालं इकडे
गुडघा एवढा पाय जातात मध्ये. चला आलोय आपण शेतामध्ये आणि पाठीमागे बघू शकता आपली पपईची बाग आणि कारल्याचा वेल आहे.
कारल्याचा वेल आला इथे.
का खारुताई बघा, का खारुताई किती छान खेळायला लागली.
जर
मग
राम.
खूप मोठी साईज झालेली आहे ग, आहे का नाही?
हम्म. आणि मधभरातले मोठे मोठे येते.
जबरदस्त.
इथं वगैरे पिकलं
हम्म.
तुम्ही जर अगोदरपासून vlog बघत असाल तर या शेतामध्ये ना भरपूर सारं माळवं होतं आणि माळवं तोडत असतानाचे खूप सारे vlog मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आत्ता इथं पपई केली आहे आणि किती सुंदर फळ लागलं. महत्त्वाचं म्हणजे यावर्षी खूप छान भाव मिळाला आहे पपईला. अगदी एक पपई जी आहे ना तर ती 2.5 किलोची तरी आरामात भरते आणि 21-22 रुपये किलोनी जाते. तर बघू शकता किती मोठमोठ्याला पपई आहेत आणि किती हेल्दी आहेत ते खरं तर जास्त महत्त्वाचं आहे आणि यासाठी मेहनतसुद्धा तेवढीच असते. ती मेहनत घेतल्यामुळेच एवढे छान लागले.
इकडे बघ. हे बघा मस्त, जिकडं बघल तिकडं पपई लागन बघ.
केवढी जाड आहे बघ, साईज केवढी लागते.
हो ना, हो ना, किती हो तो तिकडे त्या झाडाला बघ.
ह्याच्यापेक्षा मोठ्या होतात ना प्राची?
हो हो, त्याला बघा.
हा, याला खूप मोठ्या आहे.
सगळं तिकडे बाकी जास्त नाही.
हा.
माझ्या माहेरी द्राक्षाची बाग होती, परंतु पपयाची एवढ्या सगळ्या प्रमाणामध्ये झाडं मी पहिल्यांदाच बघतेय.
बघा ही साईज बघू शकता आहे ना,
अय गं, केवढे आहे.
1-2 किलोच्या एक पपई.
तरी वरती लागन चालू.
आजू चालूच असते वरती.
पार बुडापासून
2-2.5 किलो भरतात है ना.
हो.
हो.
<laughs> आपल्याला मार्केटमध्ये एवढ्या साईजचे शक्यतो मिळत नाही, आहे की नाही?
आणि हाईट एवढी नाही आहेत आता मार्केट हे मार्केटसाठीच आहेत ना.
असं जर हो का, असलं बी झालं तर लगेच विकलेलं तर.
हे बघा
आणि स्पेशली श्रीमान सरकारांचा आनंद त्यांच्या आवाजात तुम्हाला नक्कीच टिपता आला असेल की ते किती छान असं खुश होऊन याविषयी बोलतायत आणि अर्थात कोणालाही ते वाटणारच आहे. स्त्री असता तर अजून जास्त तो आनंदी झाला असता.
एवढं भारी वाटतंय ना. आणि एवढी शांतता वगैरे या जगात कुठेही पाहायला मिळत नाही. शेतात जी काय म्हणतात त्याला शांतता आहे, जो आनंद आहे, चॅलेंज नाही. हे असं मकाचे कणसं तोडून खाणं, भाजून खाणं लहानपणापासून अनुभवलंय. काही नव्हतं आमच्याकडे, परंतु ही शेती आहे ना, ही बघा शेतकऱ्यांना जगवते आणि अशा ह्याच्यातून आम्ही वाढलेलो आहे. आणि बरेचसे जण आपले शेतकरी कुटुंबाशीच रिलेटेड आहेत, त्यामुळं त्यांना माहिती आहे किती ओढ असते गावाची, शेताकडे जायची, सगळ्या गोष्टी. आणि शेतात असं छान निसर्गाने साथ दिल्यानंतर पीक उभं राहतं ना, त्यावेळेस शेतकऱ्याला काहीच कमी नसते बघा. फक्त निसर्गाची साथ हवी आहे बस. खूप काही आहे शेतामध्ये. आता खाली आपल्याला जाता येत नाही, थोडंसं सहज चक्कर मारली, जवळचं शेत आहे तर. आणि परत उद्या येणार होतो आपण करायचं. बऱ्याचशा गोष्टी येतात जी की तुम्ही रिलेट करू शकता आणि आम्हाला पण ते नजरेत साठवून घेता येईल, आनंदही घेता येईल त्या गोष्टीचा.
<clears throat> ही काय बघा, हे कोणाकोणाला माहीत आहे, ही तीळ आहे ॲक्च्युली. तीळ याच्यामध्ये आता बरेचसे जणांना माहीत असेल, परंतु ह्या ज्या काही ही बोंड आहेत ना, हे बघा याच्यामध्ये तीळ असते अशा पद्धतीनं. म्हणजे आमचं बघा पहिल्यापासून की या शेताच्या तुकड्यामध्ये बघा मका आहे, तीळ आहे, खाली सोयाबीन आहे, मूग आहे. या ठिकाणी जनावरांसाठी इथं वैरण वगैरे आपण गवत ग्रास म्हणतो त्या सगळ्या गोष्टी, म्हणजे आता मुगाची डाळ असेल, उडदाची डाळ असेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना या रानामध्ये. हे मध्ये काही टाकलेलं असं नाही, याच्यावरती वर्षभर मला डाळ विकत घेण्याची आवश्यकता पडत नाही. या सगळ्या गोष्टी आहेत ना, शेतकरी कसं मॅनेज करतो बघा. काही काही पट्टा वेगळा असतो, ज्या दुसऱ्या आपल्याला आवश्यक वर्षभर लागणाऱ्या गोष्टी येतात त्या, अशा पद्धतीनं शेतकऱ्याचं नियोजन असतं. <clears throat> आणि आमच्या भागामध्ये सोयाबीन, तूर खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जात आहे. तूर तर काय लातूर जिल्हा तुरीसाठी प्रसिद्ध आहे. तुम्हाला माहिती आहे, कुठं जरी डीमार्टला जरी गेलात तर तिथे एक सेपरेट सेक्शन असतो, लातूरची डाळ असा बोर्ड तुम्हाला पाहायला मिळेल. क्वालिटीची तूर असते. आशिया खंडातील खूप मोठी बाजारपेठ आहे तुरीची, तूर डाळीची. डाळ मिल वगैरे भरपूर आहेत आपल्याकडे. आणि ते खालचं आंब्याचं झाड वगैरे, आणि मोर तर खूप आहेत, आवाज वगैरे तुम्हाला येत असेल मोरांचा. हे बघा, हे काय आहे, मुगाच्या शेंगा. या हे बघा मुगाच्या शेंगा. अशा कवळ्या असेल तर तशाच खायच्या, नाहीतर जर थोड्याशा निब्बर असतील ना तर त्या सोलून खायच्या. आता ही जी कवळी आहे ना, ही अशी जर खाल्ली ना खूप गोड लागते. हे बघा. ही मजाच नाही अरे. या मुगाच्या शेंगा खायला. हे एकतर घरचे जे काही जनावर आहेत त्यांचं हे खाद्य आहे, आणि सोबत हे मकवण, म्हणजे हे मक्याचे कणसं जे आहेत ना, स्वीट कॉर्न नाहीत ॲक्च्युली, रेग्युलर मका आहे, त्या वाळवल्या जातात म्हणजे हे काढल्यानंतर, आणि त्याचं वर्षभर भरड धान्य खाद्य म्हणून जनावराला आपण ते वापरतो. हे बघा, असे मक्याचे कणस हे भाजून अगोदर आम्ही आहे ना लहान असताना शेतात असं तुराट्या टाकायच्या आणि तुराट्यावरती हे मक्याचे कणसं टाकायचे आणि भाजून रानात खायचे, त्याची मजाच वेगळी असते बघा. कोण कोण हा आनंद घेतलाय ते कमेंट करून सांगा की बाबा रानात मक्याचे कणसं भाजून कुणी कुणी खाल्लेले आहेत. माझ्यासोबत प्राची आहे आणि बघू शकता हे काय तूर आहे. खूप छान इथे सिनेमॅटिक शूट करता येते बरं का, आहे का नाही. <laughs> तूर आता मगाशीच आपण बोललो, तर ही आहे तूर आणि याच्यामध्ये आहे सोयाबीन. हे बघा, हे सोयाबीन आहे, हे सोयाबीन असं लागलं असं पूर्ण पातीच्या पाती. हे बघा, हे बघा. आणि याच्यामध्ये 2 काकऱ्या तुरीच्या आणि 4 काकऱ्या सोयाबीनच्या असं नियोजन आहे. आणि किती छान वाटतंय.
ती माणसाला दादा अडवते.
हे किती छान आहे आवाज, किती भारी वाटते सांगा. कंटिन्यू आवाज आजूबाजूच्या परिसरामध्ये येतोय मोरांचा. असलं निसर्ग सौंदर्य पाहायला मिळणार नाही कुठे. कुठे ट्रिपला जायची गरज आहे का गं? छान आहे का नाही? <laughs> ह्याच्यामध्ये बराचसा माल खराब पण होतो. आणि जे काही व्यापारी आहेत ना, रामभाई आणि भाऊ पण सांगत होते की हिरवा माल घेऊन जातात, हे पिकलेला घेऊन जात नाहीत. आणि ॲक्च्युली एवढ्या ह्याच्यात नाही ना, हे पिकलेला माल आपण काढून हे करू शकत नाही. त्यामुळं भाऊ म्हणतो होते की हे लिटरली काढून फेकावं लागतो, तयार दिसतोय ना माल तो. तर शेतकऱ्यांचं नुकसानही तितकंच होत असतं. हे बघा, इथं हे भाऊंनी इथं काढून असं टाकलेलं आहे पिकलेला माल, म्हणजे एवढं नुकसान होतंय अशा पद्धतीनं आपल्याला वाटतंय बरं का, पण खूप अवघड आहे शेतकऱ्याचं जीवन. इकडं खूप म्हणजे अडचण वाढलेलं आहे. तर हे झाड बघितले तुम्ही, मागं आंबे वगैरे किती लागलेले होते. मागच्या वेळेस एक vlog छोटासा मी केला होता शेतामधला. आणि तुम्हाला सगळ्यात भारी गोष्ट दाखवायची आहे म्हणजे ही आपली विहीर बघू शकता. मी आता वरनं पाणी घेऊ शकतो विहिरीचं, एवढं टच्च भरलेली आहे विहीर, म्हणजे एवढा पाऊस चांगला झालेला आहे. म्हणजे आत्ता जरी काही प्रमाणात नुकसान जरी झालेलं असेल ना, खरीप हंगाम जे हलक्या जमिनी आहेत ना आमच्या, तिथलं बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. म्हणजे नापीक म्हणजे पाणी लागून गेलेलं आहे, तिथं काही उपयोगच राहिलेला नाही. पण रब्बीमध्ये, रब्बी जी आपण पुढचा हंगाम घेतो ना, तिथं थोडंसं या पाण्याचा उपयोग होतो. मग करडी असेल, परत सूर्यफूल असेल, असे पिकं आमच्या भागामध्ये घेतात. ज्वारी आपण म्हणतो, बार्शीची ज्वारी, लातूरची ज्वारी, आपण बडी ज्वारी खातो ना आपण, तर इथं विशेषतः सोलापूर भागामध्ये या रिजनमध्ये लातूर, धाराशिव, परत सोलापूर या भागात खूप मोठ्या प्रमाणात ज्वारीचं उत्पन्न घेतलं जातं आहे. तर आमच्या भागातही घेतलं जातं आणि रब्बी हंगामामध्ये घेतात. हे बघा, हे विहीर खूप भरलेली आहे, टच्च भरलेली आहे. आणि याला कसं आहे, बांधलेली नाही विशेष, म्हणजे आहे काही प्रमाणात, परंतु काळी माती असल्यामुळे ढासळते. आता ही झाड वरतीच असल्यामुळे आहे ना याचा कचरा पूर्ण याच्यामध्ये पडतो आणि अशी झालेली आहे. आता जरा पाऊस कमी झाला की हे परत पूर्ण भाऊ वगैरे आहे ना क्लीन करून घेतात. तर अशा पद्धतीने खूप अडचण झालेली आहे, कारण पाऊस त्यामुळे ते क्लीन करायला शक्यच नाही. पेरूचं झाड आपल्या पेरू लागलेले आहेत पण कच्चे दिसत आहेत. असं खायला आलेला एखादा पेरू दिसत नाही. हे बघा पेरू हे असे आहेत, वरती आहेत. हे बघा. चला, हा असा चांगला माल पाहिजे, हा असा मार्केटला जातो. खूप छान वाढ झालेली आहे. हे चांगले बघा, हे खाऊ शकतो आपण. तर इथे एक मला ना जम्बो पपई भेटलेली आहे. हे बघा, हा बघा, हिचं वेट किती असेल सांगा. हे जम्बो पपई पूर्ण हे बघा, एवढं एक हाताला थोडंसं कमी आहे ना, एवढी पपई आहे. आणि हिची जाडी पण खूप जास्त आहे. अशी ग्रोथ व्हायला पाहिजे. तर बघा याच्यात मका भरलेली काही चेक करण्यासाठी असं काही करायचं.
जे कोणी ग्रामीण भागातले आहेत तर त्यांना या सगळ्या गोष्टी दररोजच्या आहेत, परंतु जे शहरी भागातले आहेत तर त्यांच्यासाठी ह्या गोष्टी कधीतरीच एक अनुभव घेता येतो आणि ते कायम पुढच्या वेळेस येईपर्यंत आपल्या असंच स्मरणात राहतं असं हे दृश्य आहे.
हे आहे ना आपण तर मक्याचं कणीस आणखी भरलेलं आहे का बघतो, चेक करतो. आहे. तर आपण हे घरी नेऊन, तर काही शक्य नाही, आपण घरी नेऊन हे भाजणार आहोत. चला, आणि ही जी तुम्हाला दिसते ना ही उडीद आहे, माहीत नाही त्यांच्यासाठी दाखवतो. उडदाच्या शेंगा कशा असतात बघा. हा उडीद आहे, हा उडीद हे असं असतं. उडदाच्या शेंगा आणि मुगाच्या शेंगामध्ये फरक. उडदाची शेंग ही छोटी असते आणि मुगाची शेंग थोडी लांब असते, असा फरक आहे. आणि वाळल्यानंतर अशी शेंग होती अशी, ह्याच्यामध्ये उडीद.
आणि सोयाबीन पण दाखवलेलं आहे. हे घेऊया आपण, हे भरलेलं आहे.
तर चला आता आम्ही घरी जायला निघालोय. दिवस मावळलाय आणि पाऊस पण येऊ शकतो, आभाळ पण आलेला आहे. तर श्री घरीच आहे, श्रीला न सांगता आलोय. त्याचं कारण म्हणजे ना, प्राची यायची म्हटलं की त्याला यायचंच असतं.
<laughs>
मग आम्ही असा विचार केला की आता श्रीला नेहमीच घेऊन फिरतोय, प्राची कधीतरीच असते, तर तिला घेऊन आलोय.
हा
आणि बाकी चौघ जण त्याच्यामध्ये <laughs> मागे आणखी चौघ आहेत ना, तिघ, आणखी तिघ जण आहेत मागे.
हो तिघ कसं आणायचं? <laughs> हा, उद्या भाऊ वगैरे सोबत येणार आहे, त्यामुळे सगळेजण येऊ शकतो.
हा, आणि गाडीवर चौघ कसे आणणार, मी पाचवी, त्यामुळे मग म्हटलं उद्या घेऊन येऊ त्यांना. आणि आता असंही पाऊस वगैरे आला तर काय करायचं, घरी पोहोचेपर्यंत येऊ पण शकतो असं वातावरण झालंय.
हा हो वातावरण हा
कणसं घेतलीत मक्याची, इथे पाहू शकताय. चला जायचं प्राची, Let's go.
आभाळ आलेला आहे, चला लवकर जाऊया आपण.
आणि छान अशा पपया पण आल्यात बघा. आणि ही पायवाट आमच्या शेताची, इथे कोटा आहे, तुम्ही पाहिलेला असेल. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते, खरं तर आपले जे family मेंबर आहेत त्या सगळ्यांनाच माहिती आहे.
ये ग बाबा.
इकडे ही पपईची बाग, इथे अगोदर तुम्ही पाहिलं असेल तर माळवं भरपूर होतं, परंतु यावेळी पपई केलेली आहे. आणि पपईचं नुकसान सुद्धा असं बऱ्याचदा होतं. आणि अशा पद्धतीने म्हणजे खराब झाली ना पपई, झाडाला जरी डागली तरी ती अशी हे करावी लागते. खरं शेतकऱ्याचं दुःख शेतकऱ्यालाच माहिती, कारण इतरांना सांगून पण ते लक्षात येणार नाही. तर एकतर मोलभाव किंवा कमी भाव आला की मग परत तर ते विकूनही फायदा होत नाही, कारण ट्रॅव्हलिंगचाच खर्च एवढा होतो.
हो
त्यामुळे मग हे अशा पद्धतीने शेतातच कितीदा तरी माल खराब होतो.
खूप सारा माल खराब होतो.
परंतु इकडे खूप छान लागण आहे यावेळेस. आणि 21 रुपये काहीतरी भावानी गेली ना आपली पपई.
हा
आणि किती किलोची पपई असते आपली? 2 ते 3 किलोची सहज होते पपई. चला श्रीने लय मजा केली असते, पाण्यात उड्या मारल्या असता खरं. श्री मासे आहेत का बघत बसला असता.
फोर व्हीलर
माझं पिल्लू कशा बसले ग?
प्राची दीदी, तू माती खाल्लीस
अभ्यास केलं होतीस?
गव्हामधली?
पिल्लू सोबत खेळालतास?
लय खेळायली.
लल्ली नाहीस तू?
हे बघ असं काय.
हिला
आलं बघ, आलं बघ, आलं आलं बघ, आलं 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 बघ, आलं बघ, आलं बघ, आलं बघ. लय खेळायचं, लय हसला तेच काय.
चुप बोलली होतीस म्हणून लढतीस.
झोप टाकतंय असं.
आलं बघ, आलं बघ.
शेतातून आल्यानंतर जे कणीस घेऊन आलो होतो ना आपण, कणीस, मक्याचे कणस, तर आमच्याकडे कणसच म्हणतात बरं का, कणीस किंवा स्वीटकॉर्न असं जास्त कुणी इकडे म्हणत आहे की नाही.
आमच्या इकडे कणीसच म्हणतात.
तर ते उकडवलेत. हे बघा मकाची कणस आणि खिचडी. आवाज येत असेल बघा कसा गोंधळ आहे.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
हळूहळू
पाण्याला रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. आमच्या बाबांनी गणपती आणला, आमच्या बाबांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
लेकरू झोपणार नाही, उठणार झोपल्याला.
पार्वती मांडीवर बसलाय गणपती. लुक लुक बघतोय चांगला, लुक लुक बघतोय चांगला. आमच्या बाबांनी गणपती आणला, आमच्या बाबांनी गणपती.
बर बर एक बर बर थांबा थांबा थांबा, ते दुसरे एक आता आलंय ना ट्रेंडिंग.
होती कधीच
गतीच तोळ्याची ग गणपतीचा मोन रंगी लाल रावण.
आला गणपतीचा चौरंगी अशी चिक्क मोत्याची माळ होती
वाजली का पुंगू? पाठच नाही न काय.
होती गती.
तर आता वाजतात रात्रीचे 11. तर इथे ना कूलर चालू असल्यामुळे आवाज क्लिअर येत नव्हता, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करते. तर तेच मी म्हणत होते की काल मावशी वगैरे होता, त्यामुळे आम्ही 1-1.5 वाजेपर्यंत गप्पा मारत बसलो होतो. पण पाहुणे गेल्यात तर आज 11ला सगळं आवरले आणि आता आम्ही झोपणार आहोत. पण त्या अगोदर व्हिडिओचा एंड करायचा राहिलेला, सो तो करते. आणि या नोटवरच आजचा हा vlog मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला, आमच्या शेतातली बाग कशी वाटली पपईची, त्यासोबतच तुम्ही काही गोष्टी रिलेट केल्या की नाही तुमच्या शेतातल्या, ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे बरेच जण विचारतायत की क्लास कधी सुरू करणार आहेस, तर मे बी त्यांच्यापर्यंत ती ॲड पोचली नसावी. येत्या 20 सप्टेंबरपासून आपण क्लास सुरू करतोय. ॲडमिशन्स अजूनही चालू आहेत. जर तुम्हाला घ्यायचं असेल यूट्यूब मास्टर क्लाससाठी ॲडमिशन, तर आत्ताच लगेच तुमची सीट बुक करा. कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर देते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.